अजून वाजणार आहे.
आदित्य साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो, कोण म्हणतो येणार नाही? अरे आता कसं वाटतं? वरुणजी सरदेसाईंचा. अरे आवाज कुणाचा? आदित्य साहेब ठाकरेंचा. शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद! अरे जिंकली रे जिंकली, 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 जिंकली रे जिंकली! शिवसेना आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? अरे जिंकली रे जिंकली!
चिपळूणमध्ये आज युवा सेनेचा जल्लोष बघायला मिळतोय. चिंचनाक्यामध्ये आता आतिषबाजी झाली, काय नेमकं कारण?
प्रथम सर्व सिनेट मेंबरचं अभिनंदन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी च्या सर्व उमेदवारांनी आदित्य साहेबांच्या, वरुण देसाई यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड प्रयत्न केले आणि मला वाटतं 10च्या 10 सीट या उबाठाच्या आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या निवडून आले. भाजप आणि युतीन इतके घाबरले होते की 4 वेळा निवडणूक त्यांनी सरकारच्या मार्फत कॅन्सल केल्या. शेवटी कोर्टाने चिपळूणचा मेहता म्हणून कोणतरी वकील होते, ते मेहता वकील ती केस जिंकले आणि 10च्या 10 सीट निवडून आल्या. पुढे सगळीकडे हीच परिस्थिती होणार आहे. त्यांना माहिती होतं भाजपला की आपण हरणार आहोत, म्हणून हे सगळं ताकदीच्या जीवावर ते कॅन्सल करायचा प्रयत्न केला. परंतु नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी दाखवून दिलं की 10च्या 10 सीट निवडून आणून त्यांची काय वाईट अवस्था केली भाजपची आणि युतीची, ते लोकांना कळले.
सिनेटच्या जागा जिंकल्यानंतर जल्लोष करताना काय सांगाल?
प्रथमतः निवडून आलेल्या सर्व सिनेट मेंबरचं आम्ही अभिनंदन करतो आणि हे सिनेटचे इलेक्शन होऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून किंवा आत्ताचं जे म्हणजे महायुतीचं सरकार आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले, परंतु चिपळूणचे आपले वकील आहेत त्यांचा सिद्धार्थ मेहता यांनी हे इलेक्शन लागणं का गरजेचं आहे आणि महाराष्ट्र शासन चुकीच्या पद्धतीने इलेक्शन हे पुढे ढकलतंय आणि याच्यामुळे संपूर्ण मुंबई विद्यापीठाचं काय नुकसान होतंय याची संपूर्ण माहिती त्यांनी संबंधित कोर्टाला दिली आणि कोर्टाने महाराष्ट्र शासनाला खडे बोल सुनावून इलेक्शन तातडीने घ्या, रविवारी जे इलेक्शन व्हायला पाहिजे अशी स्पष्ट ताकीद दिली. हे इलेक्शन झालं आणि ह्या इलेक्शनमध्ये आम्हा सर्व शिवसैनिकांना अपेक्षित असणारा निकाल 10चे 10 सीट ह्या सिनेटच्या निवडून आले. मागे सुद्धा म्हणजे मागे 5 वर्षापूर्वी जे इलेक्शन झालं त्यावेळेला 10च्या 10 सीट निवडून आले होते आणि आजही 10च्या 10 सीट निवडून आलेले आहे. ही एक छोटीशी झाकी आहे, काशी मथुरा अभि बाकी आहे याच्याप्रमाणे हा एक छोटासा जरी विजय असला तरी ही मोठ्या विजयाची छोटी नांदी आहे आणि येणाऱ्या सगळ्या इलेक्शनमध्ये आपली महाविकास आघाडी किंवा असं सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय आदित्य ठाकरे, सन्माननीय वरुण देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा नक्की फडकेल असा विश्वास आहे. आणि ह्या आजच्या सिनेटच्या निवडणुकीवरून आम्हाला सगळ्यांना दिसून आले, त्यामुळे आमचा सगळ्यांचा उत्साह वाढलेला आहे. आणि मी येणाऱ्या सर्व जे सिनेट मेंबर आहे आणि ज्यांनी मतदान केलं त्या सगळ्यांचे शिवसेना चिपळूण शहर आणि शिवसेना चिपळूण तालुक्याच्या वतीने आणि युवासेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय छान मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचा छळ आला, त्यांना यश आलेलं आहे. आणि मी त्या सर्व युवा सैनिकांचं, मतदारांचं, सिनेट मेंबरचं आणि शिवसेनेला मतदान होऊन निवडून येणाऱ्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेली 2 वर्ष मुंबई विद्यापीठाची निवडणूक रिक्त होती किंवा ती भाजप सरकार घेत नव्हतं, परंतु कोर्टाच्या दणक्याने परवा जी सिनेटची निवडणूक झाली त्यामध्ये आजच आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणात 10चे 10 सदस्य आमचे विजय झालेले आहेत. यामध्ये खऱ्या अर्थाने सन्मान्य आदित्य साहेबांचं नेतृत्व आणि वरुणजी सरदेसाई यांची राजकीय व्यूहरचना ही आज भाजपला देखील कळाली नाही. सन्मान्य उद्धवजी साहेबांवर बोलणारी भाजप आज त्यांच्या वाघाच्या बछड्यानेच त्यांना संपूर्ण महाराष्ट्रातला तडीपार करण्याची सुरुवात केलेली आहे. त्यामुळं ही तर झाकी आहे, जसे आमचे मोदी साहेब बोलले ही झाकी आहे, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये 100% आम्हाला खात्री आहे सन्मान्य आदित्य साहेब असतील, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण महाराष्ट्रात भाजप तडीपार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की भाजपचं नीच राजकारण या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. कारण की महाराष्ट्र आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये असं घाणेरडं राजकारण, नीच राजकारण महाराष्ट्रातली जनता कधी खपवून घेणार नाही.